नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
एक कुस्ती आपल्या डोळ्यासमोर, अतिशय वजनदार असा एक मल्ल आणि दुसरा मल्ल भगव्या जांगेतला. दोघं पैलवान प्रॅक्टिसचे आणि निकाल करण्याचा प्रयत्न. हो, मजबूत ताकदीच्या पैलवानावरती कब्जा घेतलेला आहे. भगव्या जांगे परिधान केले.
हॅलो, गोपीचंद सीताराम, गोपीचंद सीताराम, पाणीच्या बॉटल आण रे चार पाच. तो युट्यूब वाल्यांना पहिले पाणी दे बरं. श्रीराम देशमुख.
पैलवानाच्या खांद्याला इजा झालेली, त्या जागेवर त्याने त्या जखमेवर एक पट्टा बांधलेला होता. मात्र कुस्तीमध्ये असे पट्टे अनेक निघून जातात आणि त्याने खरोखर आपल्या हाताने काढून फेकून दिला. आणि प्रॅक्टिस आणि कुस्तीवरती पक्क लक्ष द्यायचं. ओ ब्लॅक.
गोपीचंद सीताराम.
जबरदस्त ब्लॅक.
गोपीचंद सीताराम, लवकर ये, पाणीच्या बॉटल घेऊन. गोपीचंद सीताराम, गोपीचंद सीताराम, लवकर ये, पाकिट पण आण. आणि पॅकेट असेल तर
एवढ्या वजनदार पैलवानाला आखरी चितही केला पैलवानाने. मारी.